नमस्कार, गौरी गणपती विशेष आज आपण पाहतोय गव्हाच्या पिठाची जीरा शंकरपाळी. अगदी खुसखुशीत बनणारी ही शंकरपाळी अगदी महिनाभर आरामात टिकते. तर ह्या जीरा शंकरपाळीसाठी आपण इथे 250 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कपाने म्हणाल तर साधारणतः 2 कप इतकं हे गव्हाचं पीठ आहे. यामध्ये आता मी चवीनुसार 1 ते 1.5 चमचा मीठ घातलेला आहे आणि 2 टेबलस्पून बारीक रवा इथे घातलेला आहे. हे सगळं साहित्य आपण आता मिक्स करून घेतोय. मैदा न वापरता इथे आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे शंकरपाळीला खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण इथे 2 टेबलस्पून रवा घातलेला आहे. त्यासोबतच मी इथे 2 चमचे जिरे घातलेला आहे आणि 1 चमचा ओवा घातलेला आहे. जीरा शंकरपाळी आहे त्यामुळे जिऱ्याचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. बराच वेळा तळणीच्या पदार्थांमध्ये ओवा हा घातलाच जातो, यामुळे एकतर काय होतं की टेस्ट छान येते आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो बाधक ठरत नाही पदार्थ. आता शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी आपण इथे कडकडीत तेलाचं मोहन करून घेतोय. तर साधारणतः मी इथे 2 पळ्या तेल घातलेलं आहे आणि ते छान गरम करून घेतलेलं आहे आणि याप्रमाणे ते हे कडकडीत असं तेलाचं मोहन आपल्याला पिठावरती घालायचं आहे. तर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी करताना आपल्याला यात परफेक्ट असं तेलाचं मोहन असणं आवश्यक आहे आणि मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाला थोडंसं जास्त असं तेलाचं मोहन लागतं आणि त्यामुळेच त्या छान अशा खुसखुशीत बनतात. या पद्धतीने सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं की जेणेकरून तेलाचं सगळं मोहन व्यवस्थित असं सगळ्या पिठाला लागलं जाईल. आता शंकरपाळीचं पीठ भिजवण्यासाठी आपण गरम पाणी करून घेतोय. तर पाण्यामध्ये बोट आपण सहज बुडवून ठेवू शकतो, इतपत आपल्याला पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. आता मैद्या इतकेच गव्हाच्या पिठाचे सुद्धा पदार्थ आपल्याला खुसखुशीत बनवण्यासाठी, ही शंकरपाळी खुसखुशीत बनवण्यासाठी व्यवस्थित आपण असं कडकडीत तेलाचं मोहन घातले, त्यासोबतच आपण इथे गरम पाण्याचा वापर सुद्धा करतोय. आता सगळं तेलाचं मोहन हे व्यवस्थित असं सगळ्या पिठाला एकसारखं लागण्यासाठी या पद्धतीने हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं पीठ चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण कोमट पाणी केलेलं होतं ते कोमट पाणी थोडं थोडं घालून आपल्याला पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता इतकं पीठ मळण्यासाठी मला साधारणतः 1 कप आणि अगदी थोडंसं पाणी मला इथे लागलेलं आहे. आता तुम्ही जर वापरत असलेलं गव्हाचं पीठ हे किंचित जर जाडसर असेल तर तुम्हाला थोडं अधिक पाण्याचा वापरसुद्धा लागू शकतो. आता ज्याप्रमाणे आपण पुरीला पीठ भिजवतो तर त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. घट्टसर पीठ असेल तर शंकरपाळी हे कमी तेल पकडते. आता मैद्या इतका गव्हाच्या पिठाला लवचिकपणा नसतो, यामुळेच आपल्याला ह्या शंकरपाळीचं पीठ हे अगदी मळून मळून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं हे एकसारखं आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ साधारणतः 20 मिनिट झाकून ठेवणार आहोत. आता मळलेलं हे पीठ गव्हाचे पीठ आहे, त्यामुळे 20 मिनिटांपेक्षा अधिक वेळ जर झाकून ठेवाल तर ते सैलसर बनेल आणि जेव्हा शंकरपाळीची पोळी बनवू तेव्हा ती पातळसर अशी लाटता येणार नाही. तर साधारणतः 20 मिनिटांनंतर पुन्हा आपल्याला हे पीठ एकसारखं असं मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याचे आपल्याला सगळे असे गोळे करून घ्यायचे आहेत. साधारणतः एक मोठी चपाती बनेल इतपत आपल्याला हे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. याप्रमाणे हातावर असे प्रेस करून एकसारखे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. साधारणतः 250 ग्रॅम पिठामध्ये आपले 7 ते 8 हे असे मोठ्या आकाराचे गोळे तयार झालेले आहेत. आता एक गोळा लाटायला घ्यायचा आणि बाकीचे जे गोळे आहेत ते याप्रमाणे झाकून ठेवायचे आहेत. पोळपाट जर लाकडी वापरत असाल तर साहजिकच खाली एक ओला कपडा घ्या, यामुळे हवा तितका दाब जरी दिला तरी पोळी पटपट लाटता येते, पोळपाट सरकत नाही किंवा आपटत नाही. आता याप्रमाणे एकसारखी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना पिठाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाहीये, यामुळेच पीठ आपण व्यवस्थित असं मळून घेतलेलं होतं. पिठाचा जर वापर करायचा असेल तर अगदी किंचितसा पिठाचा वापर करा, अन्यथा जेव्हा आपण शंकरपाळी तेलात तळतो तर तेल बऱ्याच वेळा ते खराब होतं आणि शंकरपाळीसुद्धा थोड्याफार प्रमाणात कडक होते. तर याप्रमाणे अशी पातळसर पोळी लाटून झाली की शंकरपाळी कट करण्यापूर्वी आपल्याला ती पलटी करून घ्यायची आहे. यामुळे शंकरपाळी कट केली तर ती पोळपाटला चिकटून राहत नाही. आता याप्रमाणे शंकरपाळी एकसारखी होण्यासाठी मी सगळ्या ज्या साईडने काही कडा आहेत त्या कापून घेतलेल्या आहेत आणि याप्रमाणे आपल्याला शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. थोड्याशा उभट आकारामुळे शंकरपाळी छान दिसते, तर मी या पद्धतीने ती कट करून घेत आहे. आता पूर्वतयारी म्हणून कढईमध्ये तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. साधारणतः याप्रमाणे 2 बॅचच्या शंकरपाळ्या आपल्या तयार झाल्या की मध्यम आचेवरती आपण तेल गरम करून घेणार आहोत. आता कट करताना तुम्हाला इथे दिसत असेल की पोळी पलटी केली होती आणि मग त्यानंतर मी शंकरपाळी कट करायला घेतली होती, त्यामुळे कट करताना सुद्धा शंकरपाळी वरती सहज उचलून येते, पोळपाटला अजिबात चिकटलेली नाहीये. आता कट केलेल्या शंकरपाळ्या आपल्याला याप्रमाणे एक एक शंकरपाळी उचलून ताटामध्ये ठेवू शकता किंवा उलथण्याच्या साहाय्याने याप्रमाणे तुम्ही या शंकरपाळ्या डायरेक्ट उचलून ताटामध्ये ठेवू शकता. ह्या अजिबात चिकटल्या जात नाहीत किंवा अगदीच उलथण्याने सुद्धा जमत नसेल तर सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही या शंकरपाळ्या याप्रमाणे ताटामध्ये काढून घेऊ शकता.
आता मध्यम आचेवरती तेल आपण तापायला ठेवलेलं आहे. आता याप्रमाणे 2 ते 3 बॅचची शंकरपाळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर शंकरपाळी तळायला सुरुवात करायची आहे. यामुळे तळताना शंकरपाळी मध्येच गॅप पडत नाही किंवा गॅसची फ्लेम कमी किंवा जास्त करावी लागत नाही आणि यामुळे तेलाचं टेम्परेचर हे एकसारखं राहतं आणि यामुळेच शंकरपाळ्या व्यवस्थित तळल्या जातात आणि त्या छानसुद्धा बनतात. आता जोपर्यंत वरच्या तेलातल्या शंकरपाळ्या तळून होत आहेत तोपर्यंत खाली दुसरी शंकरपाळ्याची बॅच ही लाटून कापून झालेली हवी. इतक्या स्पीडने जर शंकरपाळ्या करायला जमत नसतील तर साहजिकच सगळ्या शंकरपाळ्या ह्या एकसाथ लाटून घ्यायच्या आणि त्या 2 ते 3 ताटांमध्ये व्यवस्थित अशा पसरवून ठेवायच्या आणि त्या झाकून ठेवायच्या आणि त्यानंतर ह्या एकसाथ सगळ्या शंकरपाळ्या तुम्ही तळून घेऊ शकता. आता त्यानंतर एक शंकरपाळी याप्रमाणे तेलात घालून घ्यायची आणि ती व्यवस्थित पटकन अशी वरती आली तर समजून जायचं की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि यावेळी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता हाताच्या साहाय्याने सगळ्या शंकरपाळ्या तेलात न सोडता याप्रमाणे उलातण्यावरती शंकरपाळ्या घ्यायच्या आणि त्या अलगद अशा तेलामध्ये सोडायच्या आहेत. आता तयार करून ठेवलेल्या शंकरपाळ्या जर तुम्हाला असं वाटत असेल की त्या आता एकमेकांना चिकटून बसल्यात तर तसं होत नाहीये. जेव्हा तुम्ही ह्या शंकरपाळ्या तेलात सोडता तेव्हा थोड्याशा त्या सेट झाल्यानंतर त्या अपने आप अशा ह्या तेलात वेगवेगळ्या अशा होऊन जातात, त्या एकमेकांना चिकटून बसत नाहीत. आता मध्यम आचेवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या अलटीपलटी करत व्यवस्थित दोन्ही साईडने अशा तळून घ्यायच्या आहेत. गणपतीत किंवा दिवाळीत फराळासाठी न बनवता इतर वेळी सुद्धा ह्या शंकरपाळी बनवून ठेवू शकता. 1 ते 1.5 महिना उत्तमरित्या टिकतात आणि लहान मुलांना संध्याकाळच्या वेळेस किंवा इतर कोणी घरातील व्यक्तींना संध्याकाळच्या वेळेस खाण्यासाठी हा एक उत्तम असा पर्याय नक्कीच आहे. आता ही गव्हाच्या पिठाची जीरा शंकरपाळी आहे, खारी शंकरपाळी आहे. तर तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर यामध्ये तुम्ही तिखटसुद्धा घालू शकता. फक्त जेव्हा शंकरपाळी तयार होईल त्यानंतर तुम्हाला यावरती तिखट असं भुरभुरायचं आहे. तर शंकरपाळी बनवताना तुम्ही हळदीचा वापर हा बिलकुल करू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की हळदीमुळे रंग छान येईल तर असं बिलकुल होत नाही. हळदीमुळे शंकरपाळ्या ह्या काळपट दिसू शकतात तळल्यानंतर. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण हे कोणतेही तळणीचे पदार्थ करतो तेव्हा कंपल्सरी ही लोखंडाची कढईच वापरा. लोखंडाची कढई यासाठी वापरायची की जेव्हा आपण हे तळणीचे पदार्थ करतो तेव्हा एकतर लोखंडाची कढई ही व्यवस्थित सगळ्या साईडने तापली जाते, कढईच्या वरपर्यंत व्यवस्थित अशी आच लागते. या उलट जर आपण स्टीलची कढई वापरली तर फक्त खालच्या साईडनेच स्टील हे तापलं जातं, वरपर्यंत एकसारखा जाळ कढईला लागत नाही आणि पदार्थ व्यवस्थित तळला जात नाही.
आता हे फराळाचे पदार्थ बनवताना बऱ्यापैकी वेळ जातो आणि जेव्हा आपण कढई स्वच्छ करायला घेतो तेव्हा स्टीलच्या तुलनेत लोखंडी कढई ही पटकन स्वच्छ देखील होते. आता 2 कप गव्हाच्या पिठामध्ये साधारणतः तळल्यानंतर ह्या शंकरपाळ्या वजनी प्रमाणात 350 ते 400 ग्रॅम भरतात. तर आजच्या गव्हाच्या पिठाची जीरा शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल आणि ती जर उपयुक्त वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना व्हिडिओ हा नक्की जरूर शेअर करा. तसेच रेसिपीच्या पुढील अपडेटसाठी नक्कीच फूडीज फ्लेवरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.